बाई गावाला गेला व म्हणू, आता येतो ग म्हणू, वहिनी गेल्या सावल्या. कलुईनी कलू वहिनी गेल्या सावल्या.
ऐकलं का?
बाई गावाला गेला ग म्हणू, येतो म्हणून गेला व काल वाट बघुनी. डोळे लाल डोळे व लाल वाट बघुनी. बाई गावाला गेला न म्हणू, 8 दिवसाची बोली व केली नवी रात्रया. कशी गेली कशी व गेली नवी रात्रया. बाई गावाला गेला व म्हणू, आता येतो ग म्हणू, वहिनी गेल्या सावल्या. कलुईनी कलू वहिनी गेल्या सावल्या. बाई गावाला गेला न म्हणू, बाई गावाला गेला व म्हणू, आता येतो ग म्हणू, वहिनी गेल्या सावल्या. कलुईनी कलू वहिनी गेल्या सावल्या.
ऐकलं का?
बाई गावाला गेला ग म्हणू, येतो म्हणून गेला व काल वाट बघुनी. डोळे लाल डोळे व लाल वाट बघुनी. बाई गावाला गेला न म्हणू, 8 दिवसाची बोली व केली नवी रात्रया. कशी गेली कशी व गेली नवी रात्रया. बाई गावाला गेला व म्हणू, आता येतो ग म्हणू, वहिनी गेल्या सावल्या. कलुईनी कलू वहिनी गेल्या सावल्या. बाई गावाला गेला न म्हणू.
कसं करत आहे बघ की मग.